संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेक हल्ल्यानंतर solapur येथील शासकीय विश्रामगृहात मराठा समाजाची आपत्कालीन बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस जिल्ह्यातील अनेक मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान एकेरी बोलण्यावरून अचानक वाद पेटला आणि काही मिनिटातच मोठ्या प्रमाणावर गोंधळ आणि हाणामारी सुरू झाली. अचानक सुरू झालेल्या या गोंधळामुळे काही काळ उपस्थितांना काहीच समजले नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी शासकीय विश्रामगृह परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आणि काय झालं माहीत आहे, सगळ्या आज सगळ्या सकल मराठा समाज, क्रांती मोर्चा, सेवा संघ यांनी बैठक आयोजित केली होती बैठक आयोजित केली होती प्रवीणदादावर जे भ्याड हल्ला झाला त्या निषेधार्थ आणि पुढची रूपरेषा ठरवण्यासाठी हे केलं. सर्व काही सुरळ सुरळीत चालू होतं. त्यावेळेला एक पंढरपूरच्या वकिलांनी त्याला माहिती माहिती नसल्यामुळं काय तर वेगळं बोलल्यामुळं थोडं गोंधळ उडालं
तुमचा कुठेतरी एकेरी उल्लेख केल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले का आणि आक्रमक
आहे. आता ते भावना दुखावणारच, पण तसं काय आम्ही वा आणि आमच्या मुलांनी, माझ्या अमोलराजांनी त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलं आहे, तू हे केला बरोबर केलं नाही, ते कानात ते बोलत होते, पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं, त्यामुळे थोडं गोंधळ उडालं आहे.
ठरवून तुम्हाला कोणीतरी टार्गेट करताय का? कारण गेल्या दोन दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा समोर येत आहेत आणि जन्मेजयराजे भोसले यांनी त्यांच्या कुटुंबियावर सातत्याने प्रश्न उपस्थित करतायत काही लोक.
आता काय कल्पना नाही का कल्पना
कोण आहेत आणि काय असं हे करतायत? काय
ते आता समोरच येत नाही, मी काय व्यक्त करू? मी ते समोर व्यक्ती दिसली, हे दिसली तर मला बोलता येईल त्याबद्दल.
कुठेतरी तुमचा अवमान करण्याचा हा एकंदरीत प्रकार झाला का? काय वाटतं?
आता स्वामी महाराजच्या ह्याच्याने परत मी संघर्षातूनच माझं सगळं अन्नछत्राचा जन्म झालेला आहे. काय तसं काय वाटत नाही.
हे एक मिनिट, मीडियाच्या बांधवांना मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, हे गैरसमज झाला होता आता तो गैरसमज क्लिअर झाला आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या तिथे गुन्हा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती, पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे. हे गैरसमज झाला बाहेर आणला कार्यकर्ता, पण स्पॉटवर जे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आत्ता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळं मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका. धन्यवाद.
नाही, बैठकीत बैठकीत हाणामारी देखील झालेली आहे.
बाहेर पडणार आहे बघा.
नाही नाही नाही,
बैठकीत हाणामारी देखील झालेली आहे.
नाही नाही बैठकीत ऐका एक मिनिट ऐका.
बैठकीत
बघा, आमचं म्हणणं काय, हे एवढे लोक आलेत कुठनं अक्कलकोटवरून, आमचे एक बोटावर मोजणे इतके लोक असतील, त्यांची भूमिका ऐकून घ्यायची का आपलीच भूमिका मांडायची? त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे.
नाही, बैठकीत भाऊ खरं काय बैठकीत ढकलाढकली झाली.
होय ना, ढकलाढकली झाली होय ना.
काय काय झालं एक सांगतो.